वाडा शहरात घरगुती गणपतीचा शिवकालीन देखावा बघण्यासाठी भक्तांची अलोट गर्दी. वाडा शहरात 7 दिवसाकरता गणपती बाप्पा विराजमान झाले. गणेशोत्सव निमित्त समाज प्रबोधन करत युवा पिढीने आपल्या जुन्या परंपरा राखल्या पाहिजेत या उद्देशाने जाणकार संस्कृती जपणाऱ्या कुटुंबियांपैकी एक वाडेकर परिवार दरवर्षी नवीन देखावा सादर करत असतात. या वर्षी सुद्धा संत गोरा कुंभार यांची उभेहूब प्रतिमा सकारात फिरत्या चाकावरती देशी मातीला तो आकार हा देखावा सादर केला आहे. वाडा शहरातील, वाडा तालुक्यातील गणेश भक्त हा देखावा पाहण्यासाठी गर्दी करत आहेत. तसेच एक कुटुंब एक गणपती ही संकल्पना जोपासत आंबवणे परिवार गौरी गणपतीचा उत्सव साजरा करतात. गणेश उत्सव निमित्त सर्व नातेवाईक एकत्र येतात, एकत्र येऊन उत्सव साजरा करतात. तसेच वाडा शहरातील मनीष भोईर यांच्या घरी म्हणून शिवकालीन देखावा बनवला आहे. येथेही शिवभक्त व गणेश भक्त हा देखावा पाहण्याकरता गर्दी करत आहेत. वार्ताहर इंडिया न्यूज 28 साठी कॉर्डिनेटर वैभव आळशीच्या जोडीला प्रणय प्रभाकर पाटील, पालघर जिल्हा ब्युरो चीफची रिपोर्ट.
आज आपण आहोत वाडेकर परिवाराच्या इथे. वर्षानुवर्षाची परंपरा राखत वाडेकर परिवाराने यंदाही वाडावासियांना एक आगळं वेगळं देखावा दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपण जाणून घेऊ. आपल्यासोबत वाडेकर बंधू आहेत. तुमचं मी इंडिया न्यूज 28मध्ये स्वागत करतो. हा गणेशोत्सव किती वर्षापासून सुरू आहे आणि दरवर्षी तुमचं देखाव्याचं स्वरूप वेगवेगळं असतं, काय सांगाल तुम्ही?
नमस्कार, मी शरद वाडेकर. वाडेकर परिवार आणि वाडेकर कुटुंब पूर्णपणे 45 वर्षापासून समाजाला, कुटुंबाला, समाजाला काहीतरी एक चांगलं विशेष पुराणात्मक असं की माहिती देत आहोत. आणि आम्ही सगळे कारागीर असल्यामुळे काहीतरी चलचित्र, हालतं चित्र, चलचित्र अशा प्रकारे देत असतो की नवीन पिढीला जुन्या संस्काराचं काहीतरी त्यांना संस्कार मिळतील या उद्देशाने आमच्या घरातले सगळं कुटुंब परिवार याच्यामध्ये पूर्णपणे गेले 40-45 वर्षापासून आम्ही ही सेवा करत असतो. ही सेवा करत असताना संपूर्ण वाडे गावातील, आजूबाजूच्या परिसरातील जास्तीत जास्त लोक येऊन बघून जातात. तो आम्हाला सर्वोच्च परम आनंद असतो आणि असा काहीतरी देऊन समाजाला आम्ही चांगलं देत असतो, ही त्याची पाठीमागची भावना आहे.
आपल्यासोबत आहेत भरत काका.
भरत.
भरत काका, तुम्ही थोडक्यात काय सांगाल?
नमस्कार.
हा जो आपण देखावा बघतोय, याला जवळजवळ 40-45 वर्षाची परंपरा आहे. चांगले चांगले देखावे समाजासाठी, त्यातून काहीतरी समाजाला उद्बोधन व्हावं, समाज त्यातून काहीतरी शिकावा आणि समाजाचं आपण काहीतरी देणं आहे, त्याला समाजाला आपण काहीतरी द्यावं, या उद्देशाने हे आपण देखावे करतो. त्यातून संघाचे संस्कार आणि आमच्या गुरूंचे संस्कार, त्यामुळे आम्हाला याचं प्रोत्साहन मिळते आणि आम्ही हे चांगल्या पद्धतीने उभं करतो.